आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 25 एप्रिल 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 13,164 पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे 140 ते 175 रुपये प्रति 10 किलो, म्हणजे 14 ते 17.5 रुपये असा गोळे कांद्यांना प्रति किलोला बाजारभाव पाहायला मिळाला. कांदे 100 ते 150 रुपयेपर्यंत कांदे विकले गेले. गोलटागोलटी 30 ते 100 रुपये, बदले कांदे 20 ते 80 रुपयेपर्यंत विकले गेले. बटाटा आवक 160 पिशवी, बाजारभाव बटाट्याला 100 ते 300 रुपये प्रति 10 किलोपर्यंत बटाट्याला बाजारभाव होते. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.